पण आता इथून पुढे तुम्हाला जर कार्यकर्त्यांचं मत काय सांगते आणि खरं जर निर्णय घेणार असाल तर या युट्यू बाहेर अन्याय केला त्यांनी सुभाष बापूंवर अन्याय केला राहुल दादावर अन्याय केला योग्य संघांवर अरे मंत्री झाले असते ती किती लोक गेलो आपली महामंडळ म्हणलं असतात अनेक लोकांना अजितदादा येऊन आमच्या आबासाहेब सोडून एक शामगाव डिप्युटी निधी मागायला गेले आणि अजितदादा म्हणले तुमचा काय संबंध आहे आम्ही दहा टक्के निधी देणार आणि नको आपल्याला सत्ता ही पुढची विधानसभेची पण आजी दादा पाहिजे दा दा। का सत्ता आपल्याला पुणे जिल्ह्यातल्या बापू पुणे जिल्हा आहे सोलापूरची तुम्हाला पालकमंत्री स्वाभिमानी नेतृत्व पुणे जिल्ह्यातल्या लोकांचा हाल झालेलं आहे ज्या राष्ट्रवादीशी गेल्या दहा दहा वर्षापासून आम्ही विरोध करतोय ती राष्ट्रवादीचे आजी दादा आमच्या भोखंडे दिले आणि अक्षरशः कार्यकर्त्या भीतीच्या वातावरणामध्ये कशासाठी घेतले भारतीय जनता पार्टीच्या

वीज बिलाच्यावर आम्ही आंदोलन केलं त्याचे गुन्हे आमच्यावर दाखलेत रास्ता आम्ही अनेक वेळा केलाय आमचे संदीप बाप्पा मोडवे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी म्हणत असतात